स्वयंपाक करणं ही एक कला आहे आणि ही कला करताना प्रत्येक कलाकाराला म्हणजेच प्रत्येक गृहिणीला नेहमी जागरूक राहावंच लागतं. पण नेमकं ही जेव्हा आपण कला करायला घेतो तेव्हा इतकी गडबड होते की ती जी गरजेची जागरूकता असते ती आपल्याकडून नेमकी दुर्लक्षित होऊन जाते. नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी छोट्या छोट्या पण अतिशय महत्त्वाच्या अशा आणि ज्या मला माहीत आहेत, मी फॉलो करते त्याच काही kitchen tips घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला कोणती टीप सगळ्यात जास्त आवडली. चला तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. जेव्हा केव्हा तुम्ही पोहे कराल त्यावेळेला सगळे जिन्नस फोडणीमध्ये टाकल्यानंतर शेवटला थोडासा लिंबू पिळून घ्या आणि ती फोडणी थोडीशी हलवून मग त्यामध्ये पोहे परता. या पद्धतीने अशा पद्धतीने लिंबू पिळल्यामुळे पोह्यांना एक वेगळ्याच प्रकारची मस्तपैकी अशी चव येते. मी त्याच्यामध्ये साखरसुद्धा वापरत नाही. बरेच जणांना साखरेची वगैरे सवय असते, बऱ्याच ठिकाणी साखर वापरली जाते, पण एकदा ही पद्धत ट्राय करून बघा, तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल. जेव्हा केव्हा आपण दूध गरम करतो, अगदी उकळी आल्यानंतर ते दूध थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे कमीत कमी तीन ते चार तासांसाठी. फ्रीजमधून जेव्हा दूध एकदम थंड झाल्यानंतर आपण काढू तेव्हा तुम्ही बघाल त्या फ्रीज त्या दुधावरती अगदी भाकरीसारखी जाडसर अशी साईचा थर जमा झालेला असतो. म्हणजेच काय की तुमच्या दुधावरची जी साय आहे ती नॅचरली खूप जास्त प्रमाणात येईल. तुम्ही बघू शकता इथे मी अगोदर मगाशी थोडंसं दूध काढून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे आता दुधाचं प्रमाण ह्या पातेल्यामध्ये कमी आहे, पण साईचा थर मात्र बराच बऱ्यापैकी जमा झालेला आहे. अक्षरशः तुम्ही बघाल, जर तुम्ही हेच पातेलं नॉर्मल टेम्परेचरवरती ठेवलं तर इतकी साई जमा होणार नाही जितकी फ्रीजमधून दूध काढल्यानंतर त्याच्यामध्ये साई जमा झालेली असते. जेव्हा आपण इडली पात्रातनं इडली काढतो तेव्हा तुम्ही बघाल की अशा पद्धतीने इडली कडेने अशी फाटली जाते आणि बऱ्याचदा चिकटलीसुद्धा जाते. तर अशा वेळी काय करायचं आहे, जेव्हा आपण इडली पात्र घेऊ ते गरम असताना त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडं थोडंसं थंड पाणी, नॉर्मल जे आहे रूम टेम्परेचरचं पाणी ते शिंपडायचं आहे आणि त्यानंतर इडली काढायची आहे. आपल्या इडल्या अगदी सहज निघतात. तुम्ही बघू शकाल इथे मी पाणी शिंपडल्यानंतर जी इडली काढलेली आहे अगदी सहज निघालेली आहे, कुठूनही इडली फाटलेली नाही. आणि जी आपण पहिली इडली काढली होती पाणी शिंपडण्याच्या अगोदर तीसुद्धा तुम्ही बघू शकाल, ती काढतानाच बरीचशी फाटलेली होती.
बऱ्याचदा आपण बटाटा चिरल्यानंतर थोडाफार का होईना बटाटा शिल्लक राहतो आणि आत्ताच्या या महागाईच्या जमान्यामध्ये शिल्लक राहिलेला बटाट्याचा एक तुकडा जरी टाकणं म्हटलं तर खूप जीवावर येतं. तर अशा वेळी काय करायचं आहे, आता इथे मी बटाटा चिरून घेतल्यानंतर अर्धा बटाटा तर शिल्लक राहिलेला आहे सालीशिवाय. सो तो बटाटा आपल्याला एका डब्यामध्ये तो बटाटा बुडेल इतपत पाणी टाकून त्याच्यामध्ये बटाटा ठेवायचा आहे आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. हा जो अर्ला अर्धा उरलेला बटाटा आहे पुढचे दोन ते तीन दिवस अगदी फ्रेश राहतो. बऱ्याचदा आपण जेव्हा सलाड करण्यासाठी टोमॅटो घेतो ते टोमॅटोंना अशा प्रकारे सुरकुत्या आलेल्या असतात आणि जेव्हा ते आपण कट करायला जातो तर ते टोमॅटो कट देखील होत नाहीत. तुम्ही बघाल अशा पद्धतीने फक्त त्याच्यातला जो रस आहे तो निघत असतो. तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, एका वाटक्यामध्ये किंवा एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे. इथे माझ्याकडून जास्त मीठ पडलेलं आहे, पण आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये हा जो टोमॅटो आहे ॲटलिस्ट आपल्याला एक दहा मिनटं बुडवून ठेवायचा आहे. त्याच्याने काय होईल, आपले टोमॅटो जे आहे ते नॅचरली कडक होतील, म्हणजेच जास्त सुरकुत्या पडलेल्या राहणार नाहीत. आणि नंतर तुम्ही सलाडसाठी तुम्हाला हवे तसे अगदी सहजपणे त्या टोमॅटोच्या चकत्या पाडू शकता. इथे बघू शकाल तुम्ही, मी तोच टोमॅटो मगाचा जो होता त्याच पद्धतीचा सुरकुत्या असलेला टोमॅटो टाकला होता, जो अगदी सहजपणे त्याच्या चकत्या पडलेल्या दिसतात तुम्हाला. बऱ्याचदा आपण बाजारातनं अशा पद्धतीने जास्त प्रमाणात लिंबू घेऊन येतो आणि ते नॉर्मली तसेच धुवून पुसून फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते खराब होतात लवकर. सो त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक लिंबू एक लिंबू एका टिश्यू पेपरमध्ये, म्हणजेच मी एका टिश्यू पेपरचे असे दोन भाग केलेले आहे, म्हणजेच एका टिश्यू पेपरमध्ये मी दोन लिंबू अशा पद्धतीने पॅक करून घेते किंवा बांधून घेते. आणि हे लिंबू आपल्याला अशा टिश्यू पेपरमध्ये बांधून घेतल्यानंतर एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवून किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ठेवलात तरी चालेल. नंतर तो जो डबा आहे किंवा बरणी आहे आपल्याला ती फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. हे लिंबू आपले बरेच दिवस टिकतात. जवळ जेव्हा केव्हा आपण बाजारातनं मिरच्या खरेदी करतो त्या इतक्या तिखट असतात की एक साधी सिंगल मिरची जरी चिरली तरी आपल्या हातांना अगदी आग होते, दाह सुटतो. तर अशा वेळेला काय करायचं आहे, जे काही आपला स्वयंपाक बनवण्याचं तेल आहे ते छो थोडंसं आपल्याला हाताला चोळून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे थोडं जास्त तेल झाल्यामुळे मी ते मिरच्यांना देखील चोळलेलं आहे. आणि हाताला तेल चोळल्यानंतर तुम्ही त्या मिरच्या चिरू शकतात किंवा त्या मिरच्यांची देठं काढू शकतात. कारण जेव्हा आपल्याला जास्त प्रमाणात मिरच्या स चिरायच्या असतात किंवा देठं काढायची असतात तेव्हा मात्र तो दाह जास्त होतो किंवा हाताला जास्त प्रमाणात आग होते. तर ही ट्रिक वापरल्यामुळे तुमच्या हाताला मिरच्या चिरल्यानंतर बिलकुल आग होणार नाही. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती टिप सगळ्यात जास्त आवडली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबूया इथेच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि हॅपी रहा.